Parbhani Lok Sabha मतदारसंघात झालेल्या मतदानाची काल 4 जून रोजी परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या कृषी अभियांत्रिकी महाविद्यालय इथं मतमोजणी पार पडली. जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे यांनी मतदारसंघाचा निवडणूक निकाल जाहीर केला आहे. या निकालामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव यांना 6,01,343 मतं मिळाली असून त्यांना विजयी घोषित करण्यात आले. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे उमेदवार महादेव जगन्नाथ जानकर यांना 4,67,282 इतकी मतं पडून ते दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत. यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजय उर्फ बंडू जाधव हे 1,34,061 मतांनी विजयी झाल्याचं घोषित करून जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे यांनी संजय उर्फ बंडू जाधव यांना निवडणूक प्रमाणपत्र देऊन त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी निवडणूक निरीक्षक कृष्णकुमार निराला, एन मोईनुद्दीन तसंच जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी रघुनाथ गावडे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी जनार्दन विधाते, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर आदींसह निवडणूक निर्णय अधिकारी यांची उपस्थिती होती.